Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी तांदळाची खुसखुशीत आणि चटकदार पुरी करणार आहोत. याला Ricemathri असेही म्हणतात. साऊथकडचा हा टेस्टी पदार्थ आहे. साऊथकडे याला chekkalu म्हणतात. आपली ही पुरी दोन महिने टिकते आणि प्रवासातही नेता येते. आपल्या तांदळाच्या खुसखुशीत आणि चटकदार पुरीसाठी आपण हे सर्व साहित्य घेतलेले आहे. या सर्व साहित्याची यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या तांदळाच्या खुसखुशीत पुरीसाठी आपण दोन कप पीठ घेतलेले आहे. बघा, दोनशे चाळीस एम एलचा हा कप आहे. आता जाडबुडाचं भांडं घेतलेलं, गॅस चालू केलेला आहे मी. त्यामध्ये दोन कप पाणी टाकूया. जेवढं आपण पीठ घेतलं तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही वाटीचंही प्रमाण घेऊ शकता. एक कप टाकला, हा दुसरा कप. आपली तांदळाची पुरी खुसखुशीत होण्यासाठी आपण दोन टेबलस्पून तेल टाकणार आहोत. एक टेबलस्पून टाकले, हा दुसरा टेबलस्पून. आपल्या पुरीसाठी आपण फुटाण्याच्या अशा डाळ्या घेतलेल्या आहे. बघा, ही अशी जाडसर पूड करून घेतली, भरड पूड करून घेतलेली की दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीची. तीन टेबलस्पून डाळ्या मिक्सरला अशा वाटून घेतलेल्या आहे. टाकूया यामध्ये. आता हे डाळ्या मिक्स करून देऊ आपण. शेंगदाण्याचं असं जाडसर कूट घेतलेलं आहे दोन टेबलस्पून, दोन टेबलस्पून तीळ घेतलेले. तो मिक्स करून द्यायचं मधून मधून हे साहित्य छान. दहा पंधरा कढीपत्त्याची पानं अशी बारीक कापून घेतली, अशीच बारीक कापून घ्यायची छान. त्याने आपल्या या तांदळाच्या पुरीचा स्वाद मस्त येतो एकदम. सात आठ लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा हे मिक्सरला जाडसर वाटून घेतले, तेही टाकू. दीड टीस्पून चिली फ्लेक्स घेतलेले, दीड टीस्पून मीठ घेतलेले. स्वादानुसार टाकू शकता तुम्ही, पण मीठ थोडं कमीच टाकायचं यामध्ये. एक टीस्पून जिरे टाकायचे आपल्याला यामध्ये. सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आपण गॅस बंद करून आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकायचं. हे दोन कप घेतलेले आपण. ज्या कपाने पाणी घेतलं त्याच कपाने आपल्याला पीठही घ्यायचं आहे. टाकून देऊ. तांदळाचं सर्व पीठ आपण टाकून घेतलं, हलवून घ्यायचं छानपैकी. काय होतं, आपण अशा पद्धतीने पाणी उकळून घेतलं सर्व साहित्य, सर्व मसाल्यांचा अर्क चांगला येतो, आपली उकडही छान होते, लाटायला एकदम आपली पुरी मस्त लाटता येते आपल्याला. आपली पुरी खुसखुशीत होण्यासाठी, पुरीला चांगला स्वाद येण्यासाठी दुधावरची दोन टेबलस्पून साय घेतलेली ती टाकूया आपण. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली ती टाकूया. सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. साय टाकल्याने काय होतं, आपली पुरी एकदम मस्त लागते, चवीलाही छान लागते आणि खुसखुशीत होते. चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावर आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. दोन मिनिट याला आपण वाफ काढलेली. असं केलं की आपली पुरी छान होते एकदम.
आता हे गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याने मळून नंतर हाताने मळू. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे असं. आपलं तांदळाच्या पुरीचं पीठ आपण छान मळून घेतलं, मस्त मळून घ्यायचं बघा, असं हाताने छान मळून घेतलेले. आपल्याला पुरी केवढी लागते, लहान मोठी, त्या पद्धतीने आपण गोळे करू शकतो. मीडियम साईजची करते मी. आपलं पीठ हे काय काय होतं की आपण याची उकड काढल्यामुळे पुरी लाटायला आपल्याला प्लास्टिकचा पेपर घ्यावा लागत नाही, बटर पेपर काहीच घ्यावा लागत नाही, छान होते. अशा पद्धतीचे गोळे करून घ्यायचे. असे गोळे करून घेतले बघा. आठ नऊ लाट्या मी करून घेतलेल्या आहेत पुरीसाठी. राहिलेलं पीठ आहे त्यावर झाकण ठेवायचं आहे, नाही तर मग सुकू शकतं ते पीठ. आपल्याला अगदी पोळपाटावर छान लाटता येते. थोडंसं तेल लावून घेते, एकदाच लावावं लागतं, परत ते लावण्याची आवश्यकता नाही आपल्याला. आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि डाळ्यांची भरड पूड आहे ना, त्यामुळे ते काठ चिरतात, पण असंच झालं पाहिजे, त्यामुळे आपल्या पुरीला टेक्स्चर छान येतं. जास्त जाड नाही आणि पातळ नाही, अशी लाटायची बघा. अशा पद्धतीने लाटलेली अगदी आरामात आपल्याला हँडल करता येते बघा. अशा पद्धतीने लाटून घ्यायची, जाड नाही बारीक नाही, अशी लाटलेली आहे. दुसरी लाटून दाखवते परत. आपली पुरी जास्त चिरायला लागली तर तो गोळा आपण हाताने मळून घ्यायचा आहे, मग चांगली लाटता येते. एकदम घरातल्या साहित्यात ही पुरी आपली तयार होते, कसली पूर्वतयारी करावी लागत नाही. यामध्ये तुम्ही मुगाची डाळही भिजवून टाकू शकता, हरभऱ्याची डाळही भिजवून टाकू शकता, पण आपण डाळ्या वापरलेल्या आहे त्यामुळे पटकन हा पदार्थ आपला तयार होतो. आता सर्व पुऱ्या मी लाटून घेते अशाच पद्धतीने. सात आठ पुऱ्या आपण लाटून घेतल्या, अशाच थोड्या थोड्या लाटून तळायच्या आहे. तेल चांगलं कडकडीत तापून घेतलंय आपण. आता पुरी सोडूया. आपल्याला त्याला आपोआप होऊ द्यायचं, जास्त हलवायचं नाहीये. वरतून थोडंसं तेल टाकायचं आहे असं. आता पलटी करू आपण. थोडीशी कडक झाली का मग उलटून द्यायची, चांगली कडक तळून घ्यायची मस्त. गॅस मिडियम ठेवलेला आहे आपण.
आपल्या पुऱ्या मस्त तळून घ्यायच्या. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा प्रकारचे थोडेसे क्रॅक जातात याला, असे गेलेच पाहिजे, मग आपली पुरी छान झाली समजायचं. क्रॅक का जातात हे तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आपण शेंगदाण्याचा कूट टाकला, डाळ्याची भरड कूट टाकली, त्यामुळे असं होतं आणि खुसखुशीतपणा वाढतो आपल्या पुरीचा असं झाल्यामुळे. आपल्या पुऱ्या तळून झाल्या बघा, आवाजही थांबला. हे बुडबुडे तेलातले थांबले की तळून झाले असं समजायचं. गुलाबी रंग आला बघा, छान तळून झाले एकदम. काढून घेऊ आता आपण. एकदम मस्त कुरकुरीत होतात त्या खुसखुशीत पुऱ्या. झाल्या आपल्या पुऱ्या तळून मस्त झाल्या बघा. हे बघा, एकदम क्रिस्पी होतं. आता सर्व पुऱ्या अशाच तळून घेऊ आपण. कढईत जेवढ्या मावतील तेवढ्या टाकायच्या, जास्त गर्दी नाही करायची, जास्त लाटूनही नाही ठेवायच्या, नाही तर मग चिरतात त्या. आणि लवकर पलटी नाही करायची आपण, आपोआप वरती येतात त्या. बघा आपोआप येत आहे वरती. थोड्या कडक झाल्या की उलटून देऊ आपण त्याला. झटपट होणारा आणि सोपा पदार्थ आहे हा, मधल्या वेळेचं खाणं म्हणून छान आहे. तळून झाले आपल्या ह्या पुऱ्या, काढून घेऊ. तेलही काही लागत नाही, एकदम परफेक्ट प्रमाण दाखवलेलं आहे मी तुम्हाला. आणि पुऱ्या होतातही छान, एकदम मस्त होतात. आपली तांदळाची खुसखुशीत आणि चटकदार टेस्टी पुरी तयार आहे. ही पुरी तळायला आपल्याला पाच मिनिटांचा वेळ लागतो. छान तळून घ्यायची, एकदम क्रिस्पी होते, छान होते. ही पुरी आपण इडलीबरोबर जी शेंगदाण्याची चटणी करतो त्याबरोबर खाऊ शकतो. त्यानंतर टोमॅटो सॉस आपल्या घरात असतं त्याबरोबरही मस्त लागते. अशा पद्धतीत झालेली, एकदम मस्त झालेली आहे आपली. हे बघा, छान झालेली पुरी, हे बघा, एकदम क्रिस्पी झाली दोन्ही बाजूने, एकदम मस्त झाली. दोन्ही बाजूने दाखवलं. ही पुरी मधल्या वेळेचं खाणं म्हणून एकदम मस्त आहे. तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा, एकदम खुसखुशीत आणि टेस्टी आहे ही पुरी आपली, एकदम मस्त. तळायला तेलही काहीच लागत नाही, अजिबात लागत नाही. ही पुरी आपण घरातल्या साहित्यातच केलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीने परफेक्ट रेसिपी मी तुम्हाला करून दाखवलेली. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर आठवणीनं लाईक करा. पुन्हा भेटू अशा छान मस्त टेस्टी खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.